कष्टाशिवाय मातीला आणि बैलाशिवाय शेतीला पर्याय नाही. हजारो वर्ष आपल्यासाठी राबणाऱ्या बैलाचा सण सर्व शेतकरी बांधव मोठ्या उत्साहानं आज देखील साजरा करतात. काळ बदलत गेला, यंत्र आले, मात्र मानव आपल्या जमिनीला आणि आपल्या जमिनीत आपल्या शेतकऱ्यासोबत राबणाऱ्या बळीराजाला विसरलेला नाहीये. याची अनुभूती पुन्हा एकदा आली आहे. नगर शहरातील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक कुटुंब म्हणजेच नंदनवन उद्योग समूहाचं जाधव कुटुंब. तीस पस्तीस लोकांनी गजबजून गेलेलं हे जाधव कुटुंब आज देखील आपल्या परंपरा जोपासत आहे. एक्क्याण्णव सालापासून आज देखील तितक्याच थाटामाटात बैलपोळा हा सण उत्साहात साजरा करत आहे. शहरापासून जवळच असणाऱ्या नेप्ती या गावी जाधव कुटुंबियांची शेती आहे. या शेतीत पारंपरिक शेती केली जाते. गहू, ज्वारी, फळबाग, नारळ या सर्वांचं उत्पन्न घेतलं जातं. यासोबतच गोशाळा आणि जनावर, तसेच विहीर, प्रशस्त असं अंगण आणि नर्मदेश्वराचं मंदिर. गेल्या कित्येक पिढ्यापासून हे जाधव परिवार सामाजिक असेल, राजकीय असेल यामध्ये सक्रिय आहे. आज देखील जाधव परिवाराची चौथी पिढी मोठ्या आनंदानं, उत्साहानं बैलपोळ्याचा सण आपल्या शेतावरती साजरी करताना पाहायला मिळते. गोठ्यातील गाई वासरांना, बैलांना आपल्या हातानं रंगवत आहे. त्यांचा हा बैलपोळ्याचा सण आनंदानं साजरा करण्यासाठी प्रत्येक जण या ठिकाणी मेहनत घेतोय. नंदनवन मित्र मंडळ याच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून हे जाधव कुटुंब सामाजिक काम करत आहे. तर गेल्या दोन टर्म पासून नगरसेविका सुवर्णा जाधव यांच्या माध्यमातून राजकारणात देखील हे कुटुंब सक्रिय आहे आणि नगरकरांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी दोन्ही हॉटेल या ठिकाणी सुसज्ज असं काम करतायत. या सगळ्यात आज देखील जाधव कुटुंब आपली संस्कृती, आपली परंपरा आणि आपलं मातीशी असणारं नातं विसरलेलं नाहीये.
मी सुवर्णा दत्ता जाधव, अ, बैलपोळ्याच्या मी सर्वांना अ, शुभेच्छा व्यक्त करते. आज आम्ही या ठिकाणी आमच्या जाधव कुटुंबियाच्या वतीने अ, शेतावरती येऊन बैलपोळ्याचा अ, सण साजरा, दरवर्षीप्रमाणे आम्ही हा सण साजरा करतो. आज आमच्या या शेतामध्ये अ, आम्ही गोशाळा देखील अ, गायींची केलेली आहे आणि या सणाला आम्ही अ, दरवर्षी या ठिकाणी अतिशय उत्साहाने हा सण आम्ही साजरा करतो. मी पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करते.
वडिलोपार्जी पहिली माळीवाड्यात आम्ही ढोल ताशाच्या गजरात व फटाकड्याच्या जोशात आम्ही माळीवाड्यात पोळ्याचा सण साजरी करायचो. आता आम्ही एक्क्याण्णव सालापासून नेप्तीला शेती घेतल्यामुळं आम्ही इथं शेतीवर गावात जायचो, पण आता काय आहे, इतक्या लांब न करता आम्ही आपलं शेतातली शेतात अं, पारंपरिक हा सण म्हणून आमच्या वडिलोपार्जित साजरा व्हावा म्हणून सगळ्या कुटुंबाला विनंती असते की कोणताही सण कुठं करा, पण पोळ्याचा सण आपल्या शेतावर झाला पाहिजे, सगळ्या कुटुंबाच्या येणी झाला पाहिजे. आपल्या इथं गौशाळा आहे, गौशाळेची सेवा झाली पाहिजे. तुम्हाला कशी आहे माझ्या मागं माहिती झाली पाहिजे. जसं आम्ही वडिलाच्या मागं ह्या पोळा साजरा करतो तसं आमच्या मागं मुलांनी साजरा करावा, नातांनी साजरा करावा म्हणून आम्ही नातू, मुलं, सून सगळे घेऊन आम्ही हा सण उत्सवाने साजरा करतो आणि सणाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.